माजी मंत्री व राष्ट्रीय चर्माकार महासंघाचे संस्थापक अध्यक्ष बबनराव घोलप यांच्या नेतृत्वाखाली राष्ट्रीय चर्माकार महासंघ कोल्हापूर जिल्हा शाखेच्या वतीनं शिरो तालुक्याचे आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील यड्रावकर व हातकनंगले मतदारसंघाचे आमदार दलित मित्र डॉक्टर अशोकराव माणेबापू यांना निवेदन देण्यात आलं या शिष्टमंडळात राष्ट्रीय चर्मकार महासंघाचे नागेश शेजाळे रामदास भंडारी डॉ दगडू माने अर्जुन धुमाळे संजय जाधव आनंद कमलाकर ऋषिकेश जाधव राहुल भोसले सचिन कमलाकर गणपती माने अशोक माने दिलीप माने आरती धुमाळ यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते यावेळी श्री संत रोहिदास चर्मोद्योग महामंडळासाठी कायम कायमस्वरूपी कार्यकारी संचालकांची नियुक्ती करावी महामंडळाला भरीव निधी मिळावा परदेशी शिक्षण घेणाऱ्या विद्यार्थ्यांना सवलतीचा लाभ मिळावा यासह चर्मकार समाजातील विविध प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी सध्याच्या पावसाळी अधिवेशनात प्रश्न उपस्थित करून चर्मकार समाजाला न्याय द्यावा अशी मागणी राष्ट्रीय चर्मकार महासंघाच्या शिष्टमंडळाने केली त्यानंतर आमदार डॉक्टर अशोकराव व आमदार डॉक्टर राजेंद्र पाटील येडगावकर यांनी निवेदन स्वीकारून सांगितलं की महाराष्ट्र शासन लोकहिताचा विचार करून निर्णय घेत आहे चर्मकार समाजाच्या मागण्यांबाबत खास लक्ष घालून संत रोहिदास चर्मोद्योग महामंडळाच्या कामकाजाला गती देण्यासाठी प्रयत्नशील राहू असंही त्यांनी सांगितलं मराठी एस न्यूजसाठी कुरुनगडहून संदीप अडसूळ